लागला रे तू लाडक्या बहिणीची लेकर मारायला रे तू लाडक्या बहिणीच सगळ्या संसाराचा सत्यानाश करायला रे तू आम्हाला लाडकी बहीण म्हणून आमच्याकडनं एक वेळा जरी तू मतदान लाटला चिन्ह द्यावा एका साडीवर बाई म्हातारी होत नाही तू आमच्याकडनं आम्हाला म्हणला ना लाडक्या बहिणी निवडून दे लाडक्या बहिणीने निवडून दिला ना अरे पुढच्या पंचवार्षिक मध्ये तुझ्याच गणपती करायला ह्या लाडक्या बहिणी पुढे येतात का नाही बघत राहा तुला लाडकी बहीण तुझ्या गणपती केल्याशिवाय तू निवडून आला म्हणतो रे तू लाडक्या बहिणी निवडून आल नाएम मध्ये घोटाळा केला रेम न्या तू रुम न्या ई मध्ये घोटाळा केला पण लाडक्या बहिणी कुठं केल्या सख्या भावाला बहीण बहिणी म्हणा गेली आणि तू कोण कुठला र तू कोण कुठला तिकडे बाई मोठ्या मोठ्या नेज वर बोंबल तू इकडे कृषी मंत्री रमी चर्चा आणि ही कृषी मंत्री रमी खेद आहे ती मायकाल म्हणत आहे कि मी जे काय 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 करत होतो माझं काय चुक नाही अरे लाज लाव्या पत्त्यावर पत्ते टाकत होता आणि सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे एखाद्या गोरगरीब सरकारचा जेवढा बी कर्ज आहे ना आमची शेतकरी बांधव फेडतो म्हणते अरे शब्द देऊन बघ शब्द देऊन बघ आमचा शेतकरी या सगळ्या शेतकऱ्याला तू जगाचा पोशिंदा म्हणता ज्या शेतकऱ्याला तुम्ही बळीराजा म्हणता आणि त्या शेतकऱ्याला रोज तीळ तीळ मारता तुम्ही या शेतकऱ्याचा तळतळाट तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही आणि या कृषी मंत्र्याचा राजीनामा घ्या म्हटलं तर आता मध्येच नवीन काहीतरी काढू खेळायला जाणार रमी खेळ जन रमी खेळ Até Atendendo... a